Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. Nagar news twenty फोरच्या बातमीपत्रात आपले स्वागत.
सर्जेपूरा येथे संकल्प बिर्याणी हाऊस या नवीन शाखेचा शुभारंभ. बिर्याणीसह नॉन व्हेजचे विविध खाद्यपदार्थ खवय्यांना उपलब्ध. गेल्या वीस वर्षांपासून शहरात हॉटेल व्यवसायाची सेवा देऊन ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या सर्जेपूरा येथील हॉटेल संकल्पच्या माध्यमातून नव्याने सुरू करण्यात आलेल्या संकल्प बिर्याणी हाऊस या नवीन शाखेचे उद्घाटन किशोर लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राजू मामा जाधव, विलास लांडगे, जितेंद्र लांडगे, सागर लांडगे, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभव लांडगे, अमित लांडगे, हॉटेल संकल्पचे संचालक युवराज लांडगे, राजू वाघ, सामाजिक कार्यकर्ते पैलवान नाना डोंगरे, संजय सुपेकर, उज्ज्वल राहुरकर, नगरसेवक श्याम नळकांडे, अनिल ढवण, सचिन शिंदे, निलेश सत्रे, सागर मुर्तडकर, तुषार लड्ढा, धीरज पोखरणा, नामदेव लंगोटे, सुनील भिंगारे, मोहर हिरणवाळे, पांडुरंग गोने, संदीप भांबरकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सागर लांडगे. आज संकल्प बिर्याणी हाऊस या नवीन शाखेचा आज माझा उद्घाटन समारंभ झाला आहे. वीस वर्षाचा अनुभव आणि त्या नगरकरांना खवय्ये असलेले नॉनव्हेज, व्हेज असे अनेक पदार्थ आज आज आपल्या सेवेत सादर केलेत. आज नगरमध्ये भरपूर खवय्ये आहेत, त्यांना आज काही काही भेटत नसतं आणि आज आम्ही त्यांच्यासाठी नॉनव्हेजचे अनेक असे पदार्थ, कबाबपासून म्हणा, तंदूर म्हणा, हे खूप व्हरायटीचे आज आम्ही उद्घाटन समारंभ करून सगळ्यांना, सगळ्या मित्रपरिवारांना, नगरकरांना आज आम्ही सादर केलेले आहेत. तर भवि येणाऱ्या पुढच्या याल्यात मित्र कंपनींना म्हणा, आमच्या नातेवाईकांना म्हणा, आमच्या स त्यांना म्हणा, आज तुम्हाला पदार्थ बघायला भेटतील. खाण्यासाठी शौकीन असलेले बिर्याणीसाठी आज मटन बिर्याणी, दम बिर्याणी, चिकन बिर्याणी असे विविध प्रकारचे बिर्याणीचे प्रकार आपल्या सेवेत आज आहेत. तर आज मी नगरकरांना आणि खवय्यांना मी आज आवाहन करतो की एक वेळेस संकल्प बिर्याणी हाऊसला एक भेट द्या आणि आज जेवणाचा आस्वाद घेऊन मन तृप्त करा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.